अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गुरुपौर्णिमा विशेष करावयाची एक अत्यंत प्रभावी सेवा सांगणार आहे. खरं तर यावर्षी म्हणजे 2024 मधील जी गुरुपौर्णिमा आहे ती 21 जुलै रोजी आलेली आहे. बघा, अत्यंत महत्त्वाचा दिवस, ज्या दिवसाची आपण संपूर्ण वर्षभर आतुरतेने वाट बघत असतो. खरं तर गुरुपौर्णिमेचा दिवस हा आपल्या गुरूंची सेवा करण्यासाठी, गुरूंना प्रसन्न करण्यासाठी आणि आपलं जे गुरुबळ आहे ते मजबूत करण्यासाठी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. प्रत्येक वर्षी आपण गुरुपौर्णिमेच्या ज्या सेवा आहेत त्यांची सुरुवात 21 दिवस, 11 दिवस किंवा मग 7 दिवस अगोदरपासून करत असतो. आता 1 जुलैपासून जर तुम्ही सेवांना सुरुवात केली तर 21 तारखेला बरोबर 21 दिवस पूर्ण होतात. बघा, मी खरं तर गुरु पौर्णिमेच्या बऱ्याचशा काही ज्या विशेष आणि महत्त्वाच्या सेवा आहेत, इच्छापूर्ती करणाऱ्या, संकटांचा नाश करणाऱ्या, महाराजांची प्रचिती देणाऱ्या किंवा आपले अडलेली जी कामं आहेत ती मार्गी लावणाऱ्या, अशा ज्या विशेष आणि महत्त्वाच्या सेवा आहेत ह्या मी तुम्हाला मागच्या काही व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत. मात्र आत्ताच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला या गुरुपौर्णिमेचा एक अत्यंत प्रभावी उपाय म्हणा किंवा सेवा म्हणा, पण ही सेवा जर तुम्ही या 1 जुलैपासून 21 जुलैपर्यंत केली तर तुमच्या आयुष्यात अशक्य असं काहीच राहणार नाही. तुमच्या नशिबात जे नसेल तेही महाराज तुम्हाला देतील. मनातील प्रत्येक इच्छा पूर्ण करतील, अडलेल्या प्रत्येक कामात तुम्हाला मार्ग दाखवतील. बघा, बऱ्याच वेळा आपल्याला वाटतं की आपण गुरुचरित्र पारायण करावं. प्रत्येकाला वाटतं, तुम्हाला मला, म्हणजे अगदी साधा एखादा स्वामी भक्त नवीन आलेला असतो त्यालाही वाटतं की माझ्याकडनं हे पारायण घडावं. कारण हे जे पारायण आहे ते इतकं मोठं किंवा त्याची पवित्रता इतकी मोठी आहे की ती शब्दातही आपण सांगू शकत नाही. त्याच्या इतकं मोठं पारायण दुसरं कुठलंच नाही. पण त्याचे नियमही तितकेच कठीण आहेत आणि त्याचे नियम इतके कठीण आहेत की आपल्याला इच्छा असूनही बऱ्याच वेळा ते पारायण करणं शक्य नसतं. मात्र आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला, तुम्ही गुरुचरित्र पारायण करत नसाल तर त्याच्या ऐवजी करावयाची एक अत्यंत प्रभावी सेवा सांगणार आहे. बघा, तुम्हाला गुरुचरित्रातीलच हा एक अध्याय 1 जुलैपासून 21 जुलैपर्यंत वाचायचा आहे. हा एक अध्याय जर तुम्ही या 21 दिवसात म्हणजे हे सलग 21 दिवस तुम्ही हा एक अध्याय पठण केला तर तुम्हाला संपूर्ण गुरुचरित्राचं म्हणजे संपूर्ण गुरुचरित्र पारायणाचं जे फळ आहे ते तुम्हाला लाभेल.
तुमच्या आयुष्यामध्ये जे काही संकट तुम्ही भोगत असाल तर त्या संकटातून तुम्हाला मार्ग मिळेल. स्वतः महाराज तुम्हाला दर्शन देतील आणि तुमच्या इच्छित ज्या मनोकामना आहेत त्या पूर्ण करतील. दोन गोष्टी सांगणार आहे. एक तर तुम्ही हा अध्याय वाचू शकता किंवा एक तुम्हाला मी मंत्र देणार आहे, एक तर तुम्ही तो मंत्र म्हणू शकता. बरोबर 1 जुलैपासून 21 जुलैपर्यंत दररोज हा अध्याय वाचा किंवा बरोबर 1 जुलैपासून 21 जुलैपर्यंत दररोज हा मंत्र म्हणा. या दोनही सेवा तुम्ही एकत्रित करू शकतात. ज्यांना वेळ आहे तर त्यांनी दोनही सेवा एकत्रित करा. जास्त काहीही 15 ते 20 मिनिटं फक्त लागतील. पण जे खूपच बिझी आहेत, ज्यांना वेळ अजिबातच नाही आहे, त्यांनी एकतर मग हा अध्याय वाचा किंवा एकतर मग हा मंत्र म्हणा. ठीक आहे. आता कुठला मंत्र आहे, नक्की कुठला अध्याय वाचायचा आहे, काय सेवा आहे, हे सगळं काही मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. फक्त त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. आणि जे आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे ज्या दिवशी तुम्ही संकल्प म्हणजे ज्या दिवसापासून तुम्ही सुरुवात कराल 1 जुलैपासून की महाराज आजपासून मी गुरुचरित्रातील या अध्यायाच्या पठणाला सुरुवात करत आहे, त्यावेळेस तुम्हाला संकल्प करायचा आहे. संकल्प कसा करायचा हे ऑलरेडी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, तिथे जाऊन बघा. संकल्प करायचा आहे, नाव गोत्र जे काही असेल ते सांगून इच्छा व्यक्त करायची आहे. संकल्प केल्यानंतर तुम्हाला गुरुचरित्रातील 14वा अध्याय, बघा मोठा ग्रंथ म्हणजे मोठा जो आपला ग्रंथ असतो तो नाही घ्यायचा, तो ग्रंथ अत्यंत पवित्र असतो, तो नेहमी हाताळणारा ग्रंथ नाहीये. असे छोटे छोटे पुस्तकं भेटतात कुठेही तुम्हाला स्टेशनरीमध्ये किंवा जिथे पूजेचं साहित्य भेटतं तिथे सहज मिळून जाईल. तिथून तुम्हाला गुरुचरित्राचा हा 14वा अध्याय आपल्या घरी आणायचा आहे. ठीक आहे, 14वा अध्याय. हा अध्याय घरी आणून 1 जुलैपासून 21 जुलैपर्यंत दररोज तुम्हाला हा 14वा अध्याय 14 वेळा वाचायचा आहे. 14 वेळा कमीत कमी, जर ज्यांना वेळ अजिबातच नसेल तर त्यांनी 7 वेळा, पण जे घरीच आहेत, ज्यांना खूप नियम नको आहेत किंवा खूप काही नको आहे तर त्यांनी हा अध्याय 14 वेळा वाचा. बघा याचे जे नियम आहेत ते म्हणजे मांसाहार करायचं नाही, कुठलीही सेवा असेल, मी नेहमीच सांगते संकल्पाने करत असताना नॉनव्हेज खात नाही, बाकी ब्रह्मचर्य किंवा बाकी असे काहीच नियम नाही. हां, जर सुतक आलं तर सुतकात नाही करू शकत, आणि मग जर मासिक धर्म असेल तर मग मासिक धर्मामध्ये <clears throat> ते 3-4 दिवस तुम्हाला स्किप करायचे आहेत. बाकी पुढे तुम्हाला कंटिन्यू करायचा आहे. हा एक अध्याय तुम्हाला रोज 14 वेळा वाचायचा आहे, कमीत कमी 7 वेळा तुम्ही वाचू शकता. ठीक आहे. त्याच्यानंतरची जी दुसरी तुम्हाला सेवा म्हणजे दुसरा तुम्हाला श्लोक सांगतीये, हा मंत्र आहे. हा मंत्र तुम्हाला तुम्ही तुमच्यावरती आहे, तुम्ही 21 वेळा म्हणाल, 51 वेळा म्हणाल किंवा 108 वेळा म्हणाल.
जर तुमच्याकडे हा 14वा अध्याय अवेलेबल नसेल किंवा वाचणं शक्य नसेल तर आता जो मंत्र सांगतीये तो मंत्र लिहून घ्या आणि हा मंत्र बरोबर 1 जुलैपासून 21 जुलैपर्यंत जेवढ्या वेळा तुम्हाला शक्य होईल तेवढ्या वेळा म्हणा. बघा, या एका श्लोकमध्ये संपूर्ण 52 अध्यायांचे जे सार आहे ते सार या श्लोकमध्ये आहे आणि हा एक श्लोक तुम्ही म्हटला तर तुम्हाला संपूर्ण त्या पारायणाचे फळ लाभते. बघा, <clears throat> श्लोक काय आहे व्यवस्थित ऐका. दत्ताचा अवतार झाला कलियुगी श्रीपाठ पिठापुरी, त्यामागे दुसरा नृसिंह सरस्वती करंजा ग्रामांतरी, तीर्थे हिंडत पातला भिल्लुवाडेचिया संगमा, तेथून मठ गंगापुरी वसे वारी दिनांच्या श्रमा. पुन्हा ऐका, दत्ताचा अवतार झाला कलियुगी श्रीपाठ पिठापुरी, त्यामागे दुसरा नृसिंह सरस्वती करंजा ग्रामांतरी, तीर्थे हिंडत पातला भिल्लुवाडीचिया संगमा, तेथून मठ गंगापुरी वसे वारी दिनांच्या श्रमा. हा मंत्र तुम्हाला जेवढ्या वेळा पण 21, 51, 108 जेवढ्या वेळा शक्य तेवढ्या वेळा दररोज म्हणायचा आहे. 21 जुलैपर्यंत तुम्हाला कंटिन्यू ही सेवा करायची आहे. याने महाराज प्रसन्न होतील, स्वतः दर्शन देतील, महाराजांचे दृष्टांत भेटतील आणि मनामध्ये कितीही कठीण असणारी इच्छा महाराज स्वतः तुमची पूर्ण करतील. ज्यांना अजिबातच वेळ नाहीये किंवा ज्यांना <clears throat> काही करणं शक्य नाहीये तर त्यांनी या दोन सेवांपैकी एकतर 14वा अध्याय किंवा मग सांगितलेला जो श्लोक आहे तो, दोघांपैकी कुठलीही एक सेवा केली तरीही चालेल.